पंचावन्नमध्ये झालेला. शैक्षणिक पात्रता M A Marathi, B Ed, माध्यमिक शिक्षक, महात्मा फुले हायस्कूल, बाबानगर, नांदेड. त्यांनी संवेदना फुलोरा, शालेय भिंतीपत्रक असणारे फुलोरा आणि शालेय हस्तलिखित वार्षिक अंक शब्दसंघ यांचे संपादन करण्याचे कार्य सरांनी केलेले आहे. त्याचबरोबर माळ आणि माती हा काव्यसंग्रह, कर्मयोगी बाबा आमटे हे चरित्र, माणूसवेडा महाकवी कुसुमाग्रज हे चरित्र, यशोगान हे पटनाट्य, आधुनिक भगीरथ शंकरराव चव्हाण, तसेच गरजा आणि ऊर्जा ही एकांकिका, एवढ्या सगळ्या साहित्याचं प्रकाशन त्यांचं झालेलं आहे. सर हे खूप मोठे साहित्यकार आहेत, ग्रामीण कथाकार आहेत आणि इतकेच नाही, त्यांचे प्रकाशित झालेले साहित्य तर आहेच आणि अजूनही त्यांचे साहित्य हे येत आहे. आगामी त्यांचं साहित्य जे आहे ते ग्रामीण कथासंग्रह पांगुळ नावाने प्रकाश प्रकाशित होणार आहे. त्यानंतर सर सा लोकसाहित्य समिती याचे सदस्य राहिलेले आहेत. कामगार कल्याण मंडळ नांदेड येथील सदस्य होते. आविष्कार साहित्य मंडळ नांदेड येथील अध्यक्ष होते. जगद्गुरू तुकोबा राय साहित्य परिषद शाखा नांदेड यांचे कार्याध्यक्ष होते. मराठी अभ्यास मंडळ नांदेड येथील उपाध्यक्ष, तसेच अंकुर साहित्य संघ शाखा नांदेड यांचे कार्याध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. सरांना राज्यस्तरीय उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार दोन हजार बारा हा प्राप्त झालेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याचबरोबर शेतकरी साहित्य संमेलन दोन हजार पाच चे ते अध्यक्ष होते. त्याचबरोबर सरांना एक नाही, दोन नाही, अनेक पुरस्कार पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. इसवी सन दोन हजारचा पंचायत समिती नांदेडचा आदर्श शिक्षक पुरस्कार, त्यानंतर इसवी सन दोन हजार एकचा नांदेड जिल्हा परिषदचा गुरु गौरव पुरस्कार, कर्मयोगी बाबा आमटे पुस्तकास साने गुरुजी पुरस्कार, माळ आणि माती या काव्यसंग्रहास राजर्षी शाहू पुरस्कार, त्यानंतर मनुष्य विकास व लोकसेवा अकादमी मुंबईचा साहित्यरत्न के बी के वाचनालय हाताळण्याचा कथेस राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झालेले आहे. त्यानंतर के बी के वाचक सॉरी त्यानंतर श्री संत विष्णुकवी पुरस्कार माहूर जिल्हा नांदेड, शेत आणि शिवार या यातील पुरस्कार, त्यानंतर जागल प्रतिष्ठान, त्यानंतर शामराव पाटील राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार, युवा शक्ती सामाजिक संस्था नाशिकचा सुद्धा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार, सुभद्रा प्रतिष्ठान सेलू इत्यादी ठिकाणचे राज्यस्तरीय पुरस्कार सरांना प्राप्त झालेले आहेत. त्याचबरोबर एकोणीसशे सत्त्याण्णव मधील विभागीय मराठी साहित्य संमेलन नांदेड याचे त्यांनी आयोजन केलेले आहे. दोन हजार दोन मध्ये लोकसंवाद ग्रामीण साहित्य संमेलन करकळा ते आजतागायत जन्मगावी साहित्य संमेलन, त्यांच्या जन्मस्थान असलेल्या गावी साहित्य संमेलन करण्याचे सुद्धा ते आयोजन करीत असतात. त्यानंतर पुस्तकं, कथा, कादंबऱ्या, चरित्र यासोबतच वर्तमानपत्रे, अनियमित कालिक अनियतकालिका, कथा, कविता, समीक्षात्मक या सगळ्यांचे लेखन आणि प्रकाशन सुद्धा सरांनी केलेले आहे. त्याचबरोबर सरांचा जिल्हा स्तरावरती मराठी साहित्य संमेलनामध्ये सहभाग आहे. विभागीय स्तरावरती मराठी साहित्य संमेलनामध्ये कथाकथनासाठी सहभाग आहे आणि एवढेच नाही तर राज्य स्तरावर सुद्धा मराठी साहित्य संमेलनामध्ये कथाकथन व काव्यवाचनासाठी सहभाग असल्याचे दिसून येतात आणि राज्यस्तरावर कामगार साहित्य संमेलनात कथाकथन त्यांनी केलेले आहे. एवढेच नाही तर आकाशवाणी नांदेड केंद्रावर त्यांच्या अनेक कविता, कथा, भाषणे इत्यादीचे प्रसारण झाल्याचे आपणास दिसते. सरांचं प्रमुख छंद कार्यक्रमाचे निवेदन करणे हे आहे आणि सर हे माधुर हे पावानगर येथे होते. सर, मी तुमची विद्यार्थिनी आहे. कालच गुरुपौर्णिमा झाली आणि त्यानिमित्ताने विद्यार्थ्याला एका शिक्षकाचा सन्मान मला करण्याची सौभाग्य प्राप्त झालं, याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद करते. Thank you.
आभारी आहे मॅडम. आपल्या गुरुचा परिचय मॅडमनी या ठिकाणी करून दिलेला आहे. आपल्यासाठी लाभलेले जे प्रमुख वक्ते आहेत, त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामधलं त्यांचं जे लिखाण आहे, जे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणतो आपण, तर ते आपल्या समोर आपल्याला मुख्य मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी लाभलेले आहेत. थोडासा बदल आहे कार्यक्रमामध्ये. आपल्याकडे मनोज अनिल शेलूकर नावाचे विद्यार्थ्यांचे पालक शेलूकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. म्हणून मी सय्यद जमील सर यांना विनंती करतो की त्यांनी जे पालक आहेत शेलूकर साहेब यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. मी आमच्या भगिनी विजयाताई बुरुडे ज्येष्ठ सहकारी यांना विनंती करतो की त्यांनी गुराखी पीठावर यायचं आहे. आपल्या सगळ्यांसाठी एक सामाजिक बांधिलकी म्हणून अतिशय एक मोलाची गोष्ट या ठिकाणी जाहीर केली जाणार आहे, ते म्हणजे या मंगल कार्याचे जे प्रमुख आहेत त्या प्रमुखांनी आताच एक अनाउन्समेंट करायसाठी सांगितलेली आहे. त्यामध्ये विशेष बाब म्हणजे आपल्या शाळेतील ज्या विद्यार्थिनी आहेत या विद्यार्थिनींचा विवाह ज्या वेळेला विवाह होईल त्यावेळेला त्यांनी जे काही मंगल कार्यालय आपण बुक करतो त्यामध्ये जर आपण सौभद्र मंगल कार्यालय, ज्या मंगल कार्यालयामध्ये आता जो कार्यक्रम होतो या मंगल कार्यालयामध्ये जर आपण विवाह या ठिकाणी करत असाल तर आपल्याला विशेष सूट या ठिकाणी दिली जाणार आहे. पाच हजार रुपयाची विशेष सूट या ठिकाणी दिली जाणार आहे. हे सातत्याने आपल्या पाठीशी उभा असतात की दरवेळेला जोही काही कार्यक्रम आपल्या ठिकाणी होतो त्या कार्यक्रमामध्ये सामाजिक बांधिलकी ते जपत असतात. त्यानंतर हे झालं आपल्या इथल्या मंगल कार्यालयाचे. त्यानंतर दुसरे आहे ते म्हणजे शिवगोविंद मंगल कार्यालय, ढवळे हॉस्पिटलच्या बाजूला जुन्या कवठ्यामध्ये. या ठिकाणचे आपल्याकडे कवठा शाखेतलेही विद्यार्थी असतात, तर त्या भागामध्ये जरी एखादी लग्न समारंभ आपला आयोजित केला गेला असेल ज्या विद्यार्थ्यांचा, तर त्या ठिकाणी त्यांना देखील योग्य ती सूट त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. मी मनापासून.